हा
निराशा घेऊन आपल्या वाड्यामध्ये आला आणि दरुजात उभे राहिले आणि हाक मारली बायकोला, सुंदरी ग म्हणून.
नवऱ्याचा आवाज ऐकल्या ऐकल्या बाई उठली, घरामध्ये गेली, अंगार चिंगार केला, हातामध्ये पंचायतीचं ताट घेतलंय, लागली आपल्या नवऱ्याच्या जवळ आली, नवऱ्याचा मुखचंद्र ओवायला.
हो, माझ्या घरच्या वणी.
ती बाई पुरवठा ओळखते का?
हा, गेल्या गेल्या तिला पक्का माहित राहते बा, 3 वाजता येते.
बर.
हा, गेल्या गेल्या आधी विचारते आज आपल्याला किती आणले पैसे, दुसरं काही नाही.
काय हिशेब चांगला तर घरात तुला घेते.
बस मग काय मारुतीचं देऊळ.
मारुतीचं मंदिर.
हो.
आले का हो कारभारी?
हा कवाचा वाट पाहिलो तू मोहाची मुखचंद्र ओवाळती म्हणून.
माय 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 कारभारी, अहो तुम्ही तर आले आले, पण त्या बाईला घरामध्ये घेऊन या माय. अहो तुमच्या बरोबर तिचा मी सत्कार करते माय.
कोणाचा?
त्या बाईचा, जायराणीचा.
कोण्या? कोठली जायराणी?
तुम्ही म्हणले जायराणी परनाय चाललो मी आता तुला जायराणी परणी तेव्हा तुला तोंड दाखवायला येईल.
काय म्हणलं? हा, कोण म्हणलं असं?
बाईची दारामध्ये उभी करू नका, बाई माणूसची नसते.
कोण म्हणलं?
तुम्ही म्हणले जायराणी परनाय चाललो.
काय म्हणलं? येडी असतो. येडी म्हणजे भरपूर येडी.
आता मीच काय येडी
बायकानं नवरा ओळखाव.
आई
आता बायकानं नवरा ओळखाव म्हणजे हा माझाच नवरा हे नाही, नवऱ्याचं मन ओळखाव.
बोर माय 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 कारभार तुझं मन ओळखू चाललंय
इतके दिवस झालं तू माझ्या हाताखाली नांदायली, तुला माझं मन कळालं नाही.
नाही माय.
माझा स्वभाव नेहमी विनोद करण्याचा स्वभाव.
विनोद खन्ना सिनेमातला.
खंडाळे
मी बायकोचं मन काय म्हणतंय ते पाहावं तर तू तर खऱ्यालाच मागा लावायची मागे लागली.
बर.
अगं येडे, खरंच मी चंपावतीला गेलो जायराणीच्या स्वयंवरा करता.
हा बर. हा
बंगाल देचा राजा आला, बंगाल देचा राजा आला, बंगाल देचा राजा समजा राजा झाला.
चला राजा चला.
समजा लोकांना माना खाली घातल्या.
हो बर.
मीटिंग बसली. जायराणी कोणाला द्यायची?
हा
म्हणले समजे राजेच आहेत, राजापेक्षा बलांड्या राजा, बंगाल देचा काशीनाथ राजा.
हो हा तरी म्हणलं एवढ्या मंडळीत माझ्याच नवऱ्याचं नाव निघणार कशाला माय?
कशानं भारी भरलो? 12 गाडी द्यायची म्हणे त्या राजाला.
हो
मग त्याच राजाला जायराणी द्या.
हा
10-5 लोकांनी माझ्याजवळ लागले माझी स्तुती करायला.
तुमच्या जवळ हा
या जायराणीचा तुम्ही स्वीकार करा.
तुम्हाला म्हणले तुम्ही काय केलं माय?
काय उत्तर दिलं त्याला? अरे काय तुम्हाला येडं लागलं काय? जायराणीचं वय कोठ, माझं वय कोठ?
हो
तुमच्या पायाच्या आशीर्वादानं मला राजे वैभव आहे.
राज्य वैभव
500 पटीक माझ्या हलबाल सेवेला आहे, लग्नाची बायको आहे, आणि ती अशी तशी नाही, इतकी खपसूरत आहे.
फायदा. हो आता मला काय झालं माय?
काय झालं हो मला?
कल्लार गेला तर पैसे वापस.
मुकारे बोल नको तुम्हा.
एवढा माझा संसार सुखाचा आहे.
हा
हे जायराणीचा एक कापायचं करायचं नाही आणि हिचा केसानं गळा मला कापायचा नाही.
हा तरी म्हणला माया मालकाचं मन मायावरच आहे.
लोक नाराज झाले.
झाली असते
जायराणी म्हणले, वा एवढा कारभार तुमच्या बलांड्या लोकांपुढे आम्ही गरीब माणसं करत नाही.
नाही
तुमच्या मनानं जायराणी कोणाला द्यायची तर द्या.
तुम्हाला म्हणली
कारभार माझ्यावर सोपवला नादान म्हणते का?
बर नाही. खरे खरे.
मग मी त्या जायराणीला काय सांगितलं, राजे उदय भानूचा मुलगा चौथ्या नंबरचा गोपीचंद ते मिया निवडला.
काय सांगितलं माय? हो
आणि त्या जायराणीला सांगितलं, त्या लेकराच्या गळ्यामध्ये माळ घाल.
बर
माझ्या जबानीवर जायराणी गेली, त्या गोपीचंदाच्या गळ्यामध्ये माळ घातली, त्याच्यावर दोन अक्षता प्रेमाने टाकल्या, दोन घास विजतीने त्या लग्नामध्ये जेवलो आणि त्याला तिकडे वाटायला लावलं.
हा बर.
मी खापर खेड्यावरून हिरट गावाला चाललो.
हिरण काय आलो. अरे साडल्यावर परदीस पाट्या खोलबळ्या उचकपड्या गाबळ्या पुढच्या मुसकोट्या एकाड पाऊल कितीला जाऊन बरोबर हाजरी नसतात.
अरे
चालला वर तोंड करून नाही आपण आला पुन्हा. अरे तुला डिक्टरी लागली काय?
मयाशिवाय
नाही असं झालं झालं असं झालं असं
असं झाले असं झाले वरती समाज
बरं. त्या बारा भानगडी सोड, चल बरं घरामध्ये.
काय पुढचं का येऊ घरात
हा तसं काही नाही, स्वयंपाक कर म्हणलं, जेव घाल.
गेला असं ना तुझ्या मायला तिकडे जाई ना.
असं झाल्यावर असं होतच असते. नवरा बायकोला संसार जिदीनं पार पडायचा असं ते चाक दोन आहे.
हो
एखाद्यावर एकीकडं चाक बाड होते, दुमार उजवीकडं चाक बाड होते, पण ते ठाकून ठोकून कवा नवरा चढायला लागला तर बायकोनं उतारून घेतलं पाहिजे, आणि कवा बायको चढायला लागली तर नवऱ्याने जरा जरा विचार केला पाहिजे.
हा हो
नाही तर इचको वा होते, निरीत उड्या मारतात त्यांना धिंगाणा होऊन जाते संसारात.
निघाला निघाला.
त्याच्यासाठी नरम गरम पाहिजे बरं काय. सोपा केला या बाईनं, जेवण खाऊन केलं राजा ओम बंगालच्या काशीनाथ राजानं.
हो
सवर्णाचा पलंग टाकला, त्या पलंगावर तर बंगालचा राजा आराम झाला.
चालेल.
पण पहिला पारा चौकू जागे,
दुसरा पारा भोगी जागे
दोन पार रात्र त्या अंमलामध्ये बंगालच्या राजाच्या भर झोपामध्ये काय अवस्था झाली. स्वप्न राजाला पडलं रे.
स्वप्न राजा
राजाला पडला, स्वप्न राजाला पडला,
काय
स्वप्न पडलं राजाला. मग त्या स्वप्नामध्ये काय पंढरपूर दिसलं का?
नाही नाही,
जे जे मनी वसे, ज्याचा आपण ध्यास करू लागलो ते स्वप्नात जागृती परमान वाटतो.
हे त्या स्वप्नी दिसते.
समज जायरानी तर स्वयंवरच लागलं दिसायला. खरबडून उठला बंगाल देता राजान कर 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 दात घालले.
खाल्ले. हा,
तुझ्या जीवासाठी तिथपर्यंत आलो.
आलो.
बंगालच्या त्या राजाचा तुझ्या मानाचा अपमान केला.
गेला.
निराश मनानं माझ्या घरी येऊन मी आराम झालो.
हा,
मला झोपेतून जाग करायला लागले.
करायला लागली.
पर बंगालचा काशीनाथ राजा तुझ्या ओळखीला नाही.
नाही नाही.
तुझ्या झोपेतून मला उठवलं ना, या झोपेचा फायदा घेतल्याशिवाय मी बंगालचा राजा राहणार नाही.
हो. हा,
घरादाराचा त्याग करेल, राजे संपत्तीचा त्याग करील, लग्नाच्या बायकोचा त्याग करील, अंगावले कपडे जाळून राख करील, दारोदार भीक मागल, एकदा खात्या ताटावून उठवील, नावचा बंगाल देता राजा होईल सज्जनारे.
राजा संपत्ती करतात.
तेवढ्याच रात्रीच्या समयासाठी बंगालच्या राजानं आपला राजवाडा सोडून दिला.
सोडा.
गावाच्या बाहेर आला. मनाला विचार केला, तेव्हा जायराणी एका राजाची बायको झालेली आहे, जायराणी एका राजाची सून झालेली आहे, जायराणी एका राजवाड्यात राहते.
झाली. झाली. हो.
मग अशा वेशात जर गेलो मी तर जायराणी अशा वेशात मला जाता येणार नाही. मग कोणाच्या घरोघरी हिंडायचं असेल तर त्याला भिकारी व्हावं लागते. भिकारी
भिकारी भिकारी.
ज्याने जोशी, वाघे, गोंधळी, मसनजोगी, वासदेव, गोसाई याच लोकांना कोणाच्या दारापुढे जाऊन उभं राहायचं असते. केवढ्या श्रीमंताला कोणाच्या दारात जाता येत नाही. मग या बंगालच्या राजानं काय केलं? अंगावरले कपडे काढले, जाळून राख केली, ओढून दूरचा बुतडा बांधला. जातीचा नाही मात्र मतीचा गोसाई झाला जायराणीच्या जीवासाठी. मग गोसाई कोणाला म्हणायचं? ज्याला गहू सापडली हा गोसाई, ज्याने सहा जिंकले त्याचं नाव साधू. साधू सहा मध्ये काय? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, बहादरानं ज्याच्यावर ताबा केला त्या सहा धुवून काढले सहा धू. काय काय गोसाई असे आणि काय काय गोसाई
आवल्याने जातात दिवसभर.
भिक्षा मागतात संख्या मारून नदीच्या आखाड्याला भेटतात खेकडेला, खेकडे जरा ऊस काढला, खेकडा टाकला बाजून लागली.
बर, याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाजू.
हो
ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणिती साधू.
आ हो
अंगाला लावितो राख, डोळे झाकुनी करतो पाप.
आ हो
अंगी वैराग्याच्या माळा, भोगी वेशेचा सवळा.
आ हो
तुका म्हणे सांगू किती.
आ जय जय हलकट लोकांच्या संगती.
जळ राख लागू अशा लोकांच्या संगतीला. वैतागून तुकाराम महाराजांना वाक्य वापरलं. आता वैराग्याबद्दल बोलू लागलो तर वैराग्य वैराग्य माणसं वैराग्य सारखे बोलतात पण वागत नाहीत ना. वैरागी कुठं असतंय? स्मशानभूमी वैराग्य, मसनोट्यात. चांगला माणूस मराव त्याच्या तयारीसाठी मसनोट्या दोन चार ते सरण रचायला जातात.
जाता जाता
सरण रचना झाल्या बिड्या फुकीत बसतात, याला वेळ लागते, याला तर गुणानं बसत नाही.
नाही नाही,
बिड्या वडीत काय माणूस चांगला होता हो, काय चांगला होता हो.
अहो लय माणूस चांगला होता हो, लय चांगला होता.
खरंच माणसाचं काय खरं आहे हो.
काय करे हो,
आणि खरंच खरं नाही तर माणसाच्या मुठभर जोंधळे येत नाही तो.
येत नाही.
आणि काय खरं माणस, खरंच सांगा स्मशानभूमीवर हे कोणाला माहित नाही माणसाचं खरं. हा खरंच माणसाच्या जीवनामध्ये काय खरं आहे माणसाला माहित असून माणूस किती आंधळे. अरे बापरे, ते याने व्यवहार करायला लागले. हो, त्यांचं इमान सुटले बरं काय लोकांचे. काल समाज झाला का पैलवान माझ्या गावात दिंडीवती नामांकित कीर्तन ठेवलं, वडील भावाचं डोळ्यात पाणी आणलं हो महाराजाला. म्हणले मया इन्याला 5 तार राहतात रे, 5 तार, आणि तू यातून तुन्याला एकच तार आहे की रे. म्हणला 4 जिल्ह्यातले लोक गोळा केले, एवढं तुझ्या प्रेम केलंच कसं या समाजावर. बसायला घर नाही हो. लढला लढला महाराज बरं काय, कसे ते त्या घरात राहतात आणि खरंच माझं घर नाही बरं काय. तुम्ही म्हणताल एवढे पैसे करतो काय, देवाच्या समोर सांगतो माझा कालचा कार्यक्रम झाला 2,35,000चा. दोघ जण भाऊ आम्ही देशावर निघून आम्ही जगलो. जवळजवळ फार लहान वयामध्ये दोघा भावाची उपाधी झाली आणि उपाधी झाली त्याने हे मार्ग सोडा आणि कीर्तनामध्ये घुसले. चांगली गोष्ट झाली. आणि फार कवळ्या वयामध्ये या देशावर मायबापानं रामचंद्र वाघ्याला काढून दिलं. योग योगानं घटना घडायच्या होत्या मंडळी.
काही काही गोष्टी माझ्या खंडेरायानं माझी जबाबदारी सांभाळली. काल मला बऱ्याच लोकांना प्रश्न केला की तुम्ही एवढा खर्च करता, तुमचं उत्पादन किती आहे? मला उत्पादन सांगता आलं नाही, खर्च सांगितला. सांगू लागलो कशा पद्धतीने. एका प्रसंगामध्ये अशाच अवस्थेमध्ये रामचंद्र वाघेला भिताडाला बसवलंय आणि त्याच्या मोहितीला बरंच समाज गोळा झाला. पण त्यावेळेस माझ्या खंडेरायानं जबाबदारी घेतली. यमाला सांगितलं, ज्यानं मला रोग आणला त्या रोगवाल्याला सांगितलं, बाबा याची वेळ संपली नाही, वेळ खूप मांदळी राहिली, माझा वारसदार आहे, आजच नाही, याच्या हातून मला काही काम करायचे. वचन घेतलं बरं का. ते लोक निघून गेले, खंडेराया निघून गेला. उजव्या हातावर मी कधीच ओपन केलं नाही म्हणून जुनं गाव या नात्यानं सांगायला लागलो. लग्नातली हिरवी बांगडी पिवळं लिंबून भंडार उजव्या हातावर ठेवला, त्या माईनं ना आशीर्वाद देवला, निघून गेली. तेव्हा मला उद्या उजळलं, सुट्टी दिली. डॉक्टरनं म्हणले आता याला हे मोकळे झालेत, म्हणले आता घराकडे घेऊन जा. घराकडे आलो, बऱ्याच लोकांना नवस केले रामचंद्र वाघ्या वाचावं म्हणून बरं का मंडळी. म्हणून ध्यानावर आल्यावर विचार केला, देवा खरंच माझ्या खंडेरायाला माझ्या जीवाची काळजी आहेच, तेव्हाच मला जबाबदारीनं सोडून घेतले. त्या वेळेपासून ही गोष्ट, ही घटना घडली असेल 40 वर्षाच्या काळातली. जवळ लिंबू ठेवलं, जेव्हा भंडार ठेवला रामचंद्र वाघ्याच्या हातावर, तेव्हापासून मी हा संसार ध्यानातून काढला. 125 मंदिर उभारले आतापासून. 125 मंदिरासमोर हजारांनी माणसाचं जेवण व्हायला लागले. हरे खंडोबा पुढे सप्ते उभारले, हरे खंडोबा पुढे म्या मार्गदर्शन करून समाजामध्ये लोक बर काय ते भागवत म्या ठेवले आणि बकरे कापायचे जागरण एकदम बंद केले. देवाच्या समोर सांगतो, पुन्हा एक पर्वे करून पाहायचा म्हणलं, पाहायचा एक शब्द होता आमच्या गाण्यामध्ये, वांझोटीची वटी भरती खंडोबा, हे पाहायचं होतं. त्याच वेळापासून आजपर्यंत खंडोबाच्या प्रसादाचे लेकडं 2500च्या वरी येत, 2500च्या वरी. आणि हे करण्याकरता किती कष्ट लागले असेल रामचंद्र वाघ्याला हे जिंकण्याकरता. आणि आजही मी काय म्हणालो, आज माझं वय 66 वर्षाचं आहे, 6 घंटे आणि काही कार्यक्रम ढोंगण टेकवीत नाही, देवाची सेवा करतो. आणि पैसे किती आले ते पण मी ध्यानात धरत नाही बरं का. हे घडी यायच्या मुलीला जवळ 18 वर्षाचे लेकरू होतं, 18 वर्ष संकल्प सोडून दिला होता त्या मुलीनं. गेल्या वर्षी आली ना औंधा 5 महिन्याचं बाळ माझ्या खंडोबाला औंधा 36 गादी होती माझ्या लेकराची बरं काय. ही खंडेरायाची ताकद आहे, म्हणून खंडेरायाची भक्ती करायची. आणि हे कार्यक्रम जे आयोजित केलेला आहे बरं काय, की माणसानं वरी भगवा झाला ना मी लोकांना वैराग्य सांगायचं नसतंय, ते करून दाखवायचं असते. मोठे मोठे महाराज रामचंद्र वाघ्यानं थकिवले, याचं कारण एकदाच मला जीवदान दिले देवानं, पुन्हा मला ते रस्ता दिसणार नाही. तुम्ही पैसे किती द्या, फक्त मला पैसे देण्याचं दुःख नाही, पण प्रेमाचं दुःख आहेच. आज जवळजवळ 40 वर्ष झाली, 6 जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून मी या माणसं बनवले, त्याच्या गावात कार्यक्रम टाकले, त्याच्या गावात मंदिरं बांधले, त्याच्या गावात समाज केले, त्या गावातून 4-4 वाहनं येतात माझ्या गावामध्ये. ते माझं प्रेम आहे. म्हणून सांगू लागलो काय, अंगी वैराग्याच्या माळा भोगी यशदा सोहळा. हा माणसानं वैराग्य सांगायचं म्हणजे वागावं लागल. वागण्यामध्ये किंमत राहते बरं का. हे लोक सांगतात पण वागायचं कळत नाही बरं काय. बरेच महाराज आहेत धुऱ्यावर आणून सोडतात ते मोटरसायकल बरं काय, तिथूनच घालून लावतात, जा मी जातो पायानं. निंदा म्हणून करायची नाही. आता म्हणाली रामचंद्र दादा तुझ्या काय केलं रे, जग जिंकले. म्हणलं महाराज तुम्ही पैसे कमावले, माणसं कमावली नाहीत ना. माणसं कमवायला पैशाला त्यागावं लागतंय. तुकाराम महाराजांनी एवढा संसार उद्ध्वस्त केला, हे लोक सांगायले आणि तुम्ही तेच म्हणाले पगार कमी झाली. काम किती करायलंय? 2 तास, 2 तासाचा अर्धा वेळ, तर अर्धा घंटा तर त्या झिलक्यानंच घाला त्या भजनी आहे ना. एकच तास बोलायला लागले, 2000 रुपये उठायले तर घेऊन चालले. कमीत कमी 2000. लय तर लय तर लयच बडी माणसं झाले की हो. मग त्याच्या तर नादी लागू नये शहाण्याला. बडे ते छोटे मार्ग एकच सांगतात. ऐकलं? बडे ते छोटे मार्ग एकच सांगतात, मात्र पैशाची पगार गुणावून होती बरं काय. म्हणून असा गोसाई झाला कोण बरं काय, बंगाल देशचा राजा. मग रामायण आणि जायराणीची कथा लय लय अंतर नाही बरं का मंडळ. जेव्हा सीतेला रावण आणायला गेला तेव्हा राजा होऊन गेला का भिकारी होऊन गेला?
भिकारी.
भिकारी होऊन गेला. बंगाल देशचा काशीनाथ राजावला बलांड्या हिर होता, राजा होऊन गेला की भिकारी झाला.
भिकारी.
असा भिकारी होऊन बर काय ते गोसाई होऊन जन्मा मरणाची, जन्मा मरणाची परवा नाही, झाला गोसाई तुझ्या ग पायी गोसाई, तुझ्या ग पायी झालं गोसाई, तुझ्या ग पायी.
झालं. जन्म मरणाची, जन्म मरणाची, जन्म मरणाची परवा नाही. झालं गोसाई तुझ्या पायी, झालं गोसाई तुझ्या पायी.
असा गोसाई होऊन आला उदरपुराला, आला उदरपुराला. उदापूर मध्ये लाल बगीच्यामध्ये येऊन उतरला. गोसाई दुर्जन होता, म्हणला सोंग आणलं तर सोंगाची सपाटणी झाली पाहिजे. 12 गाडी विद्या भारली, शाहीशास्त्र 18 पुराण तयार केले, रुद्राक्षाच्या माळा केल्या आणि माळाचा पद बसला.
हा
जय राम सीताराम, जय राम सीताराम. पाहिलं माळ्यानं माळी एकमेकांना म्हणतात, दादा काय गोसाई आला हो.
दादा
काय गोसाई आला दादा.
असा गोसाई मागं होणार आणि पुढे होणार नाही.
या दर्शन
घेऊ काय? नमो नारायण महाराज,
जय राम तुकाराम टीकाराम, जय राम तुकाराम टीकाराम, जय राम,
नमो नारायण महाराज.
जय राम तुकाराम टीकाराम, जय राम तुकाराम टीकाराम,
याची भाषा आपल्याला समजत.
हा,
जय राम.
टीकाराम तुकाराम,
जय नमो नारायण महाराज,
जय राम तुकाराम टीकाराम.
नमो नारायण महाराज. तेरी भट्टी फिसक गई अभी. नमो नारायण महाराज.
12 बरस की 13 बरस की शादी हो गई.
अहो दादा, अरे शादी शादी काऊन करायला हो?
हो
याचं का लग्न राहिलं काय?
राहिले का हो?
चला जाऊन राजाला सांगू. 10-5 माळी लोकांनी राजाला सांगायचे. काय म्हणतात त्याला?
अहो महाराज, अहो आपल्या बगीच्यामध्ये महाराजाला म्हणले जटाधारी गोसाई आला म्हणावा.
हा, फोड बैरागी गोसाई,
अहो याच्या पुढे येणार नाही, याच्या मागं कधी आला नाही.
फोड भरण म्हणून माणसानं सोपे कायदे काढले.
हो हा नाही महाराज.
बघा की कॅसेटचे गाणे, फायबरचा डब डब पण तुमतून पाहिले की कोणाला वाटते वाघेच आहे.
हो आता तर ढोलके आणायले तर.
हा, लय अवघड काम केलंय. आम्हा ह्या काळात एवढं अवघड झालंय. मी इकून समाजाला मी खंडोबा दाखवायच्या मागे लागलो, तिकून तमाशे करीत आले देवाय पुढं.
हाणून घ्यायची आली. पर कोणता मग आपला प्रश्न आला ना, रामचंद्र वाघ्या एकदा त्याची ती ढोलकी फोडणार, यानं मला साथ द्यावा. लबाड नाही सांगत, मी उपोषण धरल्याशिवाय राहणारच नाही, पण मला साथ लागते त्यावेळेस बरं का. गावागावातून मी पाठिंबा बनवणार, पण माझ्या देवाचा पुढे एवढा अन्याय मी होऊ देणारच नाही. केवढं काम अवघड आहे. सप्त्यामध्ये कोमलताईचा कार्यक्रम टाकाव, किती अज्ञान लोक. मुळस्तम तुम्हाला आम्हाला माहित आहे, कोमलताईचा वगनाट्याचा तमाशा होता, हे जगाला माहित आहे. पण यायनं देखील आता उद्या त्या शिवणीला कार्यक्रम आहे पैलवान, पेठ शिवणीला मोठा सोहळा आहे, शिवनाम सप्ताह आहे, बडे बडे लोक राहतात. माझा कार्यक्रम त्या पराड्यासाठी झाले त्या जाग्यावर. कार्यक्रमामध्ये बरे लोक खुश झाले, पण आमचा त्या कोमलताईचाच कार्यक्रम घेतला, महाराजाच्या मधात घातली ती बाई. मग पाम्पलेट पाहिला, जे आंधळ झाले बरं काय, पैशानं आंधळ झालं. मग याच्यासाठी जरा अशी गरिबी पाहिजेत, म्हणजे देव कळत आहे. कोमलताईच्या कार्यक्रमाची फी कमीत कमी 51,000 असेल ना, 1 लाख जाऊ विचार करा. मग 1 लाखाचे पैसे द्यायचे एका बाईनं उठून, बरं असू द्या, एक नाही 2 लाख देत असेल, पण त्याच्यापासून फायदा झाला पाहिजे. असे लोक आंधळे झाले, पण असे गोसाई किती घेतील आपल्या गावाला आणि किती नाही ते.
असं नाही महाराज, याच्या पुढे कधी आला नाही, याच्या मागे कधी आला नाही म्हणजे असं गोसाई जटाधारी महाराज आहे म्हणले महाराज.
आयसा गोसाई केवळ पाणी जसं गंगेचं निर्मळ, डोई जटयाचा भार, रूप दिसे दिगांबर, तुका म्हणे शिवशंकरा आणि दुबळ्यावर तर कृपा करा.
हा हा हा
ते माळी वर्णन सांगायले का हो? जर असा गोसाई असा तर माझ्या जीवनाला गुरु नाही, गुरुवीन मार्ग नाही, जाईल ना अशा गोसाईला गुरु करे.
हो चला महाराज.
12,000 सुबंधी काढली राजा उदे म्हणून लाल बगीच्याकडे वजात्री वाजू लागली. या दुर्जन गोसाईनं विचार केला, तेव्हा केवढ्या आरोस्तोलानं गोसाई राजा माझ्या भेटीला या लागलाय. असं गैर बसल्यानं जमत नाही, काहीतरी सोंग आणलं पाहिजे. पुन्हा 12 गाडी विद्या भारली, जमिनीला छेडी मारली. काय केलं? मठ सोन्याचा बांधला, मठ सोन्याचा बांधला, सोन्याचा मठ बांधला आणि माळ जपीत बसला. पाहिले राजा उदय भानून कार्य माळे हो, हे सोन्याचं घर कोणाचं दिसायला लागले?
हो हो, आम्ही आलतो तेव्हा तर काही नव्हतं, दगडा शिळाचा होत.
हा,
आता या महाराजांना सोन्याचं केलं.
एवढ्या वेळामध्ये ज्या बहादरानं सोन्याचा मठ केला तर हे गोसाई 6 महिने आपल्या गावात जर राहिला
हो, आपली नगरी सोन्याची करील महाराज.
नगरी सोन्याची करी.
हो.
पालखीतून खाली उतरले, मठामध्ये आले.
हा
नमो नारायण महाराज म्हणून,
बार बरस की चार बरस की शादी हो गई.
अहो महाराज, आम्ही आलतो तेव्हा शादी शादीच करू लागलो, बायाचं का लग्न राहिले की काय की.
हे शादी शादी कवाच करायला
नमो नारायण महाराज म्हणून.
येऊ द्या रंडी.
अरे बापरे, अहो आता वाचा उखळली पायाला
महाराज, मी रंडी नाही हो, मी गावचा राजा उदय भानू आहे.
या रंडीला तुझ्या मरद आहे क्या? अरे असील या गावचा असेल, मला काय घेणं देणं आहे का तुझ्यावर?
राजापेक्षा महाराजाचा अधिकार मोठा असतो. महाराज, मी आपली वाणी ऐकून तुमच्यापर्यंत आलेला आहे.
बोला.
आजपर्यंत माझ्या देहाला गुरु नाही आणि गुरुविन मार्ग नाही.
हा नाही.
मला गुरुमंत्र द्या महाराज.
गुरुमंत्र देणं का सोपा नाही बाबा. गुरुमंत्र देणं माझ्या अवघड आहे.
काय
माझ्या तीन आटी येतात, तीन.
एक आठ एकच आठ.
एक आठ.
काय आठ आहे महाराज तुमची?
माझ्या आठ असे. तू खरंच सांग, तुझ्या घरामध्ये माणसं किती आहेत?
आता माझे माणसं या गोसायला काय करायचे महाराज? माझ्या घरामध्ये मंडळी लय मांदळी, 12,000 शिवबंदी आहे, 500 पटीक माझ्या हलबा सेवेला आहे.
कोण कोण? इतके काय पुरायचे का मला नेऊ?
मग
फुलात घालायचे तर.
अरे तुझ्या घरातलं कुटुंब सांग.
माझ्या वंशाला धनी महाराज, तुमच्या पायाच्या आशीर्वादानं 4 मुलं आहेत, 4 मुलं, मानसिंग, कुशेबा, हरिचंद आणि गोपीचंद.
हा हो,
लग्न चौघाचे झाले, 4 मुलं 4 सुना आहे आणि एक म्हातारी एक म्हातारा आहे. असा 10 माणसाचा प्रपंच आहे माझा. 11वा माणूस माझ्या वाड्यात आणि जन्मलं नाही.
माझी आठ अशी आहे बाबा. तू जेवायच्या आधी माझी बहू झाली पाहिजे जेवण्याची, तर तुला मी गुरु करून देईन.
एवढी एवढी चाट तुम्ही जेवायच्या अगोदर, मी जेवायच्या अगोदर तुमचं जेवण आज कबूल आहे महाराज, कारण मला मुलं 4 आहेत.
हा, माझं जेवण आलं पाहिजे. काय बोल
3-3 महिने एका एका मुलाला वाटून दिले तर 4 3 4 12 महिने निघून जाते.
जातील.
माझ्यावर येणार आठ कबूल आहे, मला गुरुमंत्र द्या.
हा, काय बोल नाही.
राजाला मांडीवर घेतले आणि गुरुमंत्र दिला. कोणता मंडळी?
कोणता
12 गाडी विद्या भारली, ज्याला मौनी म्हणतो आपण. मौनी, मौनी हा शब्द वस्तू नाही.
मौनी माऊली.
नाही.